नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो 19वा हप्ता आहे तो आता 24 फेब्रुवारी 2025ला खात्यात जमा होणार आहे. याबद्दल माहिती स्वतः कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. हप्ता कुणाला मिळणार आहे, कुणाला हप्ता मिळणार नाही आहे, तुमचा हप्ता येणार आहे किंवा नाही हे कशा पद्धतीने आपण चेक करू शकतो, तर ते आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर आपण जर बघायला गेलो की हप्ता कोणाला मिळणार आहे म्हणून, तर ज्या शेतकऱ्यांची EKYC पूर्ण केलेली आहे, ज्यांची बँक खात्याची आधार लिंक आहे, ज्यांची जमीन मालकीची आहे आणि माहिती योग्य दिलेली आहे रजिस्ट्रेशन करताना, ज्या शेतकऱ्यांनी मागील हप्त्याची जे त्रुटी होती, ज्यांना जे मागील हप्त्यामध्ये काही हप्ता मिळण्यास वेळ झालेली होती आणि जर त्यांनी ते त्रुटी आता सुधारले आहेत, जे पात्र शेतकरी आहेत आणि त्यांची नोंदणी मंजूर झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता हप्ता मिळणार आहे. आणि कोणाला हप्ता मिळणार नाही आहे जर आपण हे बघायला गेलो तर जे शेतकरी सरकारी कर्मचारी किंवा सेवानिवृत्त अधिकारी आहेत, ज्यांची EKYC केलेली नाही आहे, बँक खाते आणि आधारशी लिंक नाही आहे, जे करदाते आहेत म्हणजेच इन्कम टॅक्स भरतात, अशांना हा हप्ता मिळणार नाही आहे. त्याचबरोबर ज्यांची जमीन सरकारी रेकॉर्डमध्ये नोंदणीकृत नाही आहे अशा शेतकऱ्यांना देखील हा हप्ता आता मिळणार नाही आहे. तर तुम्हाला तुमचा हप्ता येणार आहे किंवा नाही हा कसा तपासायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला, त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही सरळ या वेबसाईटवर येऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला किंवा तुम्ही गुगलवर सर्च करून PM किसान सर्च केल्यानंतर फर्स्ट वेबसाईट ओपन करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्क्रॉल डाऊन केल्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला नाव your status ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो रजिस्ट्रेशन करताना जो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला होता, जे एक फॉर्म मिळाला होता तुम्हाला, त्या फॉर्ममध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असते, तो रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चर कोड टाकून तुम्हाला गेट OTPवर क्लिक करायचा आहे. तो OTP submit केल्यानंतर तुमच्यासमोर ते पूर्ण इन्फॉर्मेशन ओपन होणार आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर आपण कशा पद्धतीने ते रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकतो, त्यासाठी तुम्हाला राईट हँड साईडला म्हणजेच उजव्या बाजूला now your status, now your registration number ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला नाव your registration number अशा प्रकारचा एक विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला मी दोन प्रकारे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता, ज्यामध्ये तुम्ही मोबाईल नंबरद्वारे किंवा आधार क्रमांकाद्वारे, हे दोन प्रकार आहेत ज्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता. त्यानंतर तुम्हाला बॅक ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर काही टेक्निकल इश्यू असू शकतात. तुम्ही होम पेजवर येणार आहे PM किसानच्या. त्यानंतर तुम्हाला खाली थोडा आल्यानंतर तुम्हाला नाव your status यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एंटर your registration number ह्या प्रकारचा विंडो ओपन होईल. ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो मिळालेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला कॅप्चर कोड आणि गेट OTPवर क्लिक करायचं आहे. गेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सगळी जी माहिती आहे ती तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्या माहितीमध्ये आम्हाला तीन गोष्टी बघायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला लँड सीडिंग, आधार इनेबल अकाउंट आणि EKYC ह्या तिन्ही गोष्टी जर तुमच्या प्रॉपर झालेल्या असतील तर तुम्हाला जो आता येणारा 19वा हप्ता आहे तो मिळणार. तर अशीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच प्रकारचे जे नवनवीन माहिती आहे ते तुम्हाला वेळोवेळी आमच्या चॅनलमार्फत मिळत राहतात.